आपल्या आवडत्या कलाकाराने साकारलेली प्रत्येक भूमिका चाहते अगदी आवडीने बघतात आणि त्यांचं कौतुक करतात. पण मराठी सिनेसृष्टीतल्या अशा एक अभिनेत्री ज्यांची भूमिका पाहून चाहत्यांनी त्यांना थेट लग्नाची मागणी घातली, तर कोण आहेत त्या अभिनेत्री आणि काय आहे हा नेमका किस्सा हे तुला माहिती आहे का? मराठी सिनेसृष्टीतल्या दिग्गज अभिनेत्री वंदना गुप्ते यांच्याच बाबतीत हा घडलेला किस्सा. तर घडलं असं होतं, वंदनाताई झुंज या नाटकाच्या प्रयोगासाठी सोलापूरला गेल्या होत्या आणि या नाटकात त्यांनी रखमाची भूमिका साकारली होती. नाटकाचा प्रयोग संपला आणि त्यानंतर एक चाहता तिथे आला आणि वंदनाताईंनाच रखमा कुठे आहे असा प्रश्न विचारला. त्यावर वंदनाताईंनी मीच रखमा आहे असं त्यांना सांगितलं. नाटकानंतर वंदनाताईंनी मेकअप उतरवला होता, त्यामुळे त्या चाहत्याने त्यांना ओळखलं नाही. शिवाय नाटकातल्या टोनमध्ये न बोलता वंदनाताई शुद्ध भाषेत चाहत्यांशी बोलत होत्या, त्यामुळे चाहत्याला थोडं आश्चर्य वाटलं. पुढे त्यांच्याशी बोलता बोलता त्या चाहत्याने वंदनाताईंना थेट त्यांच्या पुतण्यासाठी लग्नाची मागणी घातली. हे ऐकताच वंदनाताईंचा मेकअप मॅन म्हणाला की अहो, त्यांना दोन मुलं आहेत. त्यावर तो चाहता म्हणाला की काही हरकत नाही, आपण कोर्टात अर्ज टाकू. आमच्या शेतात खूप रानडुक्कर येतात, त्यामुळे आम्हाला अशीच खमकी सून हवी आहे. तर वंदनाताईंचा हा गमतीशीर किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.